नमस्कार, एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. उजनीमध्ये दौंडमधून येणारी आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असल्यामुळं उजनीतून भीमा नदीपात्रात सोडण्यात येत असणाऱ्या पाण्यामध्ये सातत्यानं वाढ केली जात आहे. आज रात्री नऊ वाजता भीमा नदीतील विसर्ग आणखी वाढवण्यात आलेला असून तो एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स इतका करण्यात आलेला आहे. सायंकाळी सहा वाजता हा विसर्ग एक लाख दहा हजार क्युसेक्स होता. मात्र दौंड येथून उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही एक लाख तीस हजार क्युसेक्स होती. आणखी ही आवक वाढण्याची शक्यता असल्यामुळं उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला विसर्ग हा एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. तर वीरमधून सोडण्यात आलेला चोपन्न हजार क्युसेक्सचा विसर्ग कायम असल्यानं आता वीर आणि उजनी असा दोन्ही मिळून भीमा नदीपात्रामध्ये साधारण एक लाख पंच्याहत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग येणार असल्यानं भीमा नदीकाठी पुराचा धोका कायम आहे. घाटमाथ्यावरचा पाऊस मंदावला आहे. घाटमाथ्यावरती पडणारा पाऊस कमी झाला आणि वरील धरणातून सोडण्यात येणारे विसर्ग कमी केल्यानंतरच आत्ता उजनीतील विसर्ग जो आहे तो कमी केला जाऊ शकतो. सध्या तरी उजनी आणि वीर या दोन्ही धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग होत असल्यामुळं भीमा नदीकाठी पुराचा धोका कायम आहे.